बहुपायी संतांच्या मनवोनी केला वास, मनवोनी केला वास.
जोपर्यंत तृष्णा या संसारामध्ये प्रत्येकाची तृष्णा आहे, आशा आहे, ही आशा जोपर्यंत आपली कमी होत नाही, पण आशा काही माणसाची कमी होणार नाही. प्रत्येकामध्ये काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, डम आणि अहंकार. एक कोटी नामस्मरण करा म्हणजे माणसाला आरोग्याची प्राप्ती होते. दोन कोटी नामस्मरण करा म्हणजे आरोग्य, धनसंपत्ती प्राप्ती होते. तीन कोटी नामस्मरण करा इहलोक आणि परलोकाचा सुख प्राप्त होतो. चार कोटी नामस्मरण करा म्हणजे संसार म्हणजे चार कोटी नामस्मरण केल्यामुळं इहलोक आणि परलोकाचा सुख. आणि पाच कोटी नामस्मरण करा म्हणजे माणसाचं काम, क्रोध, लोभ, मस्त मस्तर, डम, अहंकार आणि तृष्णा जाती. आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेची या. त्या तृष्णाला शांत करण्यासाठी भगवंताचं नामस्मरण आहे. आणि नामस्मरण आहे म्हणून तुकोबाराय दुसऱ्या चरणामध्ये सांगतात, आता निश्चिंतीने
आता निश्चिंतीने पावल विसावा, आता निश्चिंतीने पावल विसावा. ओ ओ आता निश्चिंतीने पावल विसावा, आता निश्चिंतीने पावल विसावा. ओ गुंतली धावा, गुंतली धावा, कृष्ण दिया, कृष्ण दिया, आता निश्चिंतीने पाऊल विसावा, आता निश्चिंतीने पाऊल विसावा.
आता निशिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेची या, किंवा विश्रांतीचा ठावो पायी संताची या भावो. संताजवळच आपल्याला खरी विश्रांती मिळणार, तीच आपली तृष्णा शांत, आपल्याला खरा विसावा संताजवळ मिळतो. म्हणून विश्रांतीचा ठाव पायी संताची या भाव, विश्रांती पावलो सांभाळा उतरी, वाढली अंतरी प्रेमसुख. आणि प्रेमसुख प्राप्त होण्यासाठी आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेची या. प्रत्येक माणसाला तृष्णा आहे, तुम्हाला आहे की नाही? सर्वाला तृष्णा आहे, आशा आहे. म्हणून आशा आशेला जर जाण्यासाठी काय करावं लागेल? भगवंताचं नामस्मरण, सदैव चिंतन. चिंतन म्हणजे मंत्र महामणी विषय व्यालके, मेठत कठीण कुअंक भालके, भाव कुभाव अलकालसहू, नाम जपत मंगल दिशा दसहू. किंवा वीर विठ्ठलाचे गाडे कळी काळ पाया पडे. भगवान परमात्मा म्हणतात की जोपर्यंत माझं नामस्मरण तुम्ही सदैव करत नाही तोपर्यंत तुमची धावा जाणार नाही. संसारामध्ये धाव धावपळ चालू आहे, ही धावपळ केव्हा कमी होणार? जोपर्यंत तुम्ही माझं चिंतन करता, चिंतन करता तेव्हा तुमची धावपळ संसारा संसाराची कमी होणार. म्हणून तुकोबाराय सांगतात, <clears throat> आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेची या. आता कौतुक, काय कौतुक करावं त्याचं? कौतुक कौतुक काय करायचं? कौतुक झालिया झालिया वेचांचे, नाम मंगळाचे तेने गुणे. हे भगवंत, तुझं नाम मंगल बी आहे आणि अमंगल बी आहे. भगवंताचं नाव मंगल बी आहे आणि अमंगल बी आहे, पण त्याचं स्मरण करता वेळेस सदैव पवित्र भावना. पवित्रा नाम पवित्रेषु मंगला नाम मंगलंच देवतम देवतानांच भूतानाम एवं पिता. किंवा नाम बरवया बरवंट, नाम पवित्र आणि चोकट, नामे समरे निळकंठ निज सुखे निवाला. पवित्र असं परमात्म्याचं नाव आहे, पण ते अमंगल गाण्यापेक्षा मंगल गा. मंगल ही भगवान विष्णू, मंगलम गरुडध्वज, मंगलम पुंडलिकाक्षम मंगलाय तनोहरी, असा भगवान परमात्मा आहे. पण भगवान परमात्म्यासाठी पवित्र हृदय करावं लागतं. पवित्र पवित्र तो देह वाणी पुण्यवंत.
जो वदे अच्युत सर्व काळ, जो वदे अच्युत सर्व काळ, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, जो वदे अच्युत सर्व काळ,
सर्व ठाई देव सर्व ठाई वाचित सर्व ठाई देव देवांचित सर्व ठाई
सर्व काळ सर्व काळ.
सर्व ठाई.
तेरवीचं धावत्या वर्णामध्ये तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस पुत्र पुनाम पुनामाचा नरक असतो, पुनामाच्या नरकाच्या माध्यमातून पितरांना जो तारतो तो पुत्र होय. पुनामो नरकात यस्मात् त्रायते पितरसुत तस्मात् पुत्र इति प्रोक्तम स्वयं एवं स्वयंभुवा. भागवतामध्ये अनेक आनंद सांगितले पुनामाच्या नरकात. म्हणजे उन्मादो मातृदोषेण पितृदोषेण मूर्खता कार्पण्य वंशदोषेण कर्मदोषात दरिद्रता. आता मातेच्या दोषाने मुलगा उन्मत्त बनतो, पितेच्या दोषाने मूर्ख आणि कुळाच्या दोषाने कंजूस. पण कुळाच्या दोषाने कंजूस जन्मतो, पण तो भाग्यवान या येण्यासाठी काय लागून पुण्याई लागन ना, पुण्याई. म्हणून पंधरा दिवसात एक पर्वकाळ असतो एकादशीचा, आणि एकादशीचा पंधरा दिवसात एकदा येते, त्याला काय म्हणतात पर्वकाळ. साधला हा पर्वकाळ गेला अंतरीचा मळ. एकादशीचा पर्वकाळ येतो तसं आईवडिलाची गंगापूजन म्हणा, तेरवी म्हणा, हा सुद्धा पर्वकाळ आहे. काय आहे? पर्वकाळ आहे. हा ना पर्वकाळ येण्यासाठी काय करावं लागतं? तीर्थे तया ठाया येती पुनीत व्हावया पर्वकाळ पाया तळी वसे वैष्णवा. हे सर्व पर्वकाळ संताच्या चरणाजवळ येतो. कोणाच्या जवळ? संताच्या चरणाजवळ. म्हणून तिसऱ्या कडीमध्ये तुकोबाराय सांगतात कौतुक
कौतुक वाटे झाली या वेताचे, कौतुक वाटे झाले या वेताचे,
कौतुक वाटे झाली यावे चाते, कौतुक वाटे झाली यावे चाचे,
कौतुक वाटे झाले या वेताचे, कौतुक वाटे झाले या वेताचे.
कौतुक वाटे झाली यावे चाचे, कौतुक वाटे झाली यावे चाचे.
ओ नाम मंगलाचे तेने गुणे, नाम मंगलाचे तेने आता निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा.
नाम मंगळाचे तेने, हे नाम मंगळाचे तेने गुणे, आता निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा.
नाम लाचे तेने गुणे आता निश्चिंतीने विसा.
विस
कौतुक वाटे झाली यावे जाचे, नाम मंगळाचे तेने गुणे, नाम मंगळाचे तेने गुणे.
कवतुक वाटे झाली यावे जाते, नाव मंगळाचे तेने गुणे, नाव मंगळाचे तेने गु, नाव मंगळाचे तेने तेने गुणे गुणे गुणे.
आता कौतुक काय करावं? आता मृदंग वाजवत आहे. काय नाव भैया तुझं? ओमकार महाराज. बोले का? बोले ढेगज. बघा आता कौतुक करावं, याचं कसं कौतुक करावं? हा मृदंग वाजवत आहे, कौतुक. एका गावात काय झालं, आम्ही कीर्तनाला गेलो. कीर्तनाला गेलो पण एका मृदंग वाजन असा की पखवाज वाजविलं. काहीकडे गुणाचा साठा असतो, गुणाचा साठा असल्यावर आपण काय करतो, त्याचा कौतुक करतो. म्हणजे एखादा गायक असतो, एखादा मृदंगाचार्य असतो, चांगला मृदंग वाजवलो की आपण काय करतो, कौतुक करतो त्याचं. कौतुक पाय जा झाली या वेचाचे, नाममंगळाचे तेने गुणे. प्रत्येकाचं कौतुक करावं. त्या मृदंगबाजानं एवढं मृदंग वाजविलं, त्याच्याकडे गुण होतं, गुण होतं, पण काहीकडे अवगुणाचा सुद्धा साठा असतो. गुण बी असतो आणि अवगुण बी असतो. शाबरी वाढलेल्या सरळा, फळना अंतू पोकळा, का स्तन झाले गळा शेळी जैसा. आता भेंड्याचे झाड, शेळीचं स्तन म्हणा किंवा भेंड्याचं झाड, हा भेंड्याचं झाड काही उपयोगाचं आहे का? नाही. कोरडा ना ओला उपयोगा हाती गेला, वाढून या मोडला भेंडू जैसा. भेंड्याचं झाड काही उपयोगाचा नसतो. तसं काहीकडे गुण असतो आणि काहीकडे अवगुण. तुका म्हणे तैसा सज्जनापासून पाहता अवगुण मिळेची ना.
मिळेच ना
अशा प्रकारे त्या मृदंग वाज्याने एवढा मृदंग वाजविला, असं वाटलं की नाचावंच वाटलं कीर्तनामध्ये. काय करावं, नाचावंच वाटलं. पण काय झालं, पण त्याचं एकच अवगुण होतं त्याच्याजवळ. काय होतं, त्याला अपयपान म्हणजे गांजाचा घसा घेतल्याशिवाय त्याचं थापच पडायची नाही मृदंगावर. काय गांजा घेतल्याशिवाय त्याची मृदंगावर थापच पडायची नाही. म्हणजे का काहीकडे गुण असतो पण अवगुणाचा सुद्धा साठा असतो. म्हणून तुको तुकाराम महाराज सांगतात, उद्धवा ते म्हणे पांडुरंग, या सज्जनाचा न व्हावा योग, हृदय होतसे दोन भाग, जाना अंतरंग तुम्ही माझे. ज्याच्या दर्शनाने पापताप जातो त्याला काय म्हणाव? सज्जन म्हणाव, त्याला संत म्हणाव. डोळा देखिले सज्जन निवारीला भाग क्षीण. म्हणून गुण प्रत्येकाला गुण बी असतो आणि अवगुण बी असतो. गुणच असतो का? नसतो. आणि अवगुण बी अवगुणाच्या हाती आहे अवघीच फजिती. अवगुणाजवळ सुद्धा फजिती असती. म्हणून गुण तर गुण मग तुका तुकाराम महाराज तिसऱ्या कडीमध्ये कौतुक झाली या पाहे झाली या वेचाचे नाममंगळाचे येणे गुणे. तर भगवंताचं नामस्मरण कौतुकानं करा. पण जसं आपण मृदंग वाजवण्याचं कौतुक कौतुक करतो, गायनाचाराचं कौतुक करतो, तसं देवाचं नामस्मरण म्हणजे आता निश्चिंतीने पावलो विसावा खुंटलिया धावा तृष्णेचिया. अशा प्रकारे आता भगवंताचं आपण नामस्मरण करू. सर्वांनी वरी हात करा. विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, टाळी वाजवा.
ठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, टाळी वाजवा.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
रखुमाई, ठोबा रखुमाई, जय जय ठोबा रखुमाई, जय जय
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
ठोबा
विठोबा
विठोबा रखुमाई.
रखुमाई.
आता निशिंतीने पावलो विसावा खुंटलिया धावा तृष्णेचिया. आता प्रत्येक माणसाला ही धावा जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत देवाची किंवा संताची कृपा होत नाही. भावे करिता कीर्तन तरे तारी अनेक जण भेटे नारायण संदेह नाही म्हणे तुका. तुकाराम महाराज सांगतात कीर्तन प्रत्येकाला कीर्तनाची आवड पाहिजे. माया माऊलींनो, तुम्हाला कीर्तनाची आवड आहे ना? प्रत्येकाला आवड आहे, तुम्हाला पण आवड आहे. आता बघा, कीर्तनामध्ये आदर, आवड आणि वेड लागतो. गायनाची बी आवड लागते, मृदंग वाजण्यात सुद्धा आवड आणि वेड लागते. वेड पाहिजे, छंद पाहिजे. प्रत्येक माणसाला कोणता ना कोणता छंद आहे. तसं कीर्तनामध्ये आदर, आवड आणि वेड. तुका म्हणे आवडी धरी कृपा करी म्हणोनी. भगवंत कृपा करतात पण आदर पाहिजे. आवडी आणि लाजवी, व्यसन आणि सिनवी, पिसे आणि न भुलवी तरी त्याची काही. आता आदर बी पाहिजे, आवड बी पाहिजे आणि वेड बी पाहिजे. आता एका गावात आम्ही कीर्तनाला गेलो, एका गावात आम्ही कीर्तनाला गेलो. आता प्रत्येक कीर्तनामध्ये आता दोघांची एकाची तोंडवाशी झोप होती आणि एकाची काय होती जांभळी, एकाची जांभळी झोप. आता पुढून जर कीर्तनकाराच्या समोर बसलं की महाराज काही ना काही प्रश्न विचारतील, त्याच्यामुळे ते समोरून बसले नाही आणि सर्वांच्या पाठीमागे जाऊन बसले. दोघं पट्ट्याने काय केलं, इकडं महाराज नऊ वाजून नऊ ते अकरा कीर्तन असतो संध्याकाळचं. आता त्या कीर्तनामध्ये ते दोघं सगळ्याच्या पाठीमागं गेले, सगळ्याच्या पाठीमागं गेले, पाठीमागं गेले. एकाचे तोंड जसं जांभळ्याच घेऊ लागलं, एक तोंडच फा तोंडवाशी झोप. आता दोघं सगळ्यात कोपऱ्यात शेवटला बसले. महाराजाची रामकृष्ण हरी झालं, रूप पाहता लोचनी झालं, अभंगाची चाल झाली. अकरा वाजले, महिला मंडळ बी भरपूर होत्या. कीर्तन संपलं, सर्व घरी गेले. दोघं पट्ट्या तिथंच राहिले ना. आता तिथंच राहिले. एवढ्यात काय झालं, आता कुत्र्याचं काय असं सर्वांनाच माहीत आहे. कुत्रे तेवढ्यात कुत्रं गेलं ते जवळ बरोबर, ते दोघं जिथं झोपले होते एकाची तोंडवाशी झोप होती, त्या तोंडामध्ये बरोबर जाऊन कुत्र्यानं त्याचा कार्यक्रम करून ते बरोबर गेले. तसे असे काही कीर्तनामध्ये झोप घेतात किंवा विषयाचे सुख येते वाटे गोड पुढे अवघड यमदंड मारिती झोडिती तोडिती निष्ठुर यमाचे किंकर बहुसाल.
मारिती तोडीती झोडीती निष्ठुर, मारिती तोडीती झोडीती निष्ठुर,
मारीती तोडीती झोडीती निष्ठुर, मारीती तोडीती झोडी निष्ठुर,
मारिती तोडीती झोडीती निष्ठुर, मारिती तोडीती झोडीती निष्ठुर,
मारीती तोडीती झोडीती निष्ठुर, मारीती तोडीती झोडीती निष्ठुर.
निष्ठुरा. हा हा.
यमाचे किंकर अवसान बहुजान, यमाचे किंकर बहुजान बहुजान बहुजान, मारिती तोडीती झोडीती निष्ठुर, मारिती तोडीती झोडीती निष्ठुर,
हा यमाचे किंकर देदार, हा यमाचे किंकर माझे, मारीती तोडीती झोडीती निष्ठुर,
यमाचे किंकर बहुजान बहुजान, मारिती तोडीती झोडीती निष्ठुर, मारिती तोडीती
झोडीती निष्ठुर
निष्ठुर निष्ठुर निष्ठुर निष्ठुर।
निष्ठुर.
काही लोक विषय सुखामध्ये झोप घेतात, म्हणजे घरी झोपायचं, कीर्तनात कशाला यायचं? कीर्तनामध्ये झोप घेतो किंवा कीर्तनामध्ये बडबड करतो तो माणूस बेंडकाच्या जन्मात जातो. कीर्तनी बडबड करील जो कोणी बेंडूक होऊनी येईल जन्मा.
बेडू
इथं बडबड करायला जमत नाही, इथं झोप घ्यायला जमत नाही. काही काही जांभळे घेतात, काही काही आळस येतो, आळस घ्यायची गरज नाही. मग जेथे कीर्तन हे नामघोष करीती निर्लज्जे हरीचे दास सकळ व तंबले रस तुटती पाश भवबंधनाचे. शरीराचे बंधन म्हणा किंवा भावनेचे बंधन म्हणा, हे दोन प्रकारचं बंधन आपल्या संसारामध्ये काय, फसली नकली आणि असली.
संसारामध्ये काय? फसली, नकली आणि असली. फसली म्हणजे नातेवाईकाचा संपत्तीचा जो संबंध आहे तो फसली. नकली म्हणजे देहाचा संबंध या जन्मापूर्तीमधून नकली संबंध. आणि असली संबंध काय? देवाचा, जीवाचा, संताचा कायमचा संबंध म्हणजे असली संबंध. हा काय असली देवाची नाता. देवाला नाता जोडा, खरं नातं. जब तक नाता जगत में तब तक भक्त न होय, नाता तोडे हरी भजे भक्त कहावे सोय. तर प्रत्येक हे ओट हात मोटके की केवडे पा केतुके बरडकी पिके कोणाचे हे ओट हात तुझ्या जागा हे रसी नसी वाऊगा. प्रत्येक माणसाला गेल्यावर साडेतीन हाताची जागा लागते. प्रत्येकाला लागते ना, प्रत्येकाला साडेतीन हाताची जागा लागते. पण नाथ महाराज सांगतात, काय सांगतात नाथ महाराज?
हे ना प्राण्या रे प्राण्या, नाही कुणाचे कुणी, तुझे नव्हे रे कुणी, नाही कुणाचे कुणी, तुझे नव्हे रे कुणी.
नाही कुणाचे कुणी, तुझे नव्हे रे कोणी.
हा
नाही कुणाचे कुणी, तुझे नव्हे रे कोणी.
बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे.
बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सखे सोय.
हे मेल्या मागे सर्व राहिले, तुटतील धागे दोरे.
हे मेल्या मागे सर्व राहिले, तुटतील धागे दोरे.
प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार.
प्राण मायेचा बाजार, प्राण मायेचा बाजार.
दो दिवसाची जवानी तुझी पुढे नाही टिकणार रे.
दो दिवसाची जवानी तुझी पुढे नाही टिकणार.
दो दिवसाची जवानी तुझी पुढे नाही टिकणार रे.
दो दिवसाची जवानी तुझी पुढे नाही टिकणार.
हे वृद्धपणा तुझ येता पुढती वैद्य काय करणार रे.
हे वृद्धपणा येती बुडती, वैद्य काय करणार.
वैद्य का म्हणून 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 एका जनार्दनी मनी धरा हरिभजनाची गोडी.
एका जनार्दनी मनी धरा हरी भजनाची गोडी.
म्हणून एका जनार्दनी मनी धरा हरिभजनाची गोडी.
हो एका जनार्दनी मनी धरा हरी भजनाची गोडी.
हे तरीच जन्माये वोनी करा सार्थक मानव कुळी.
हे तरीच जन्मा येवनी करा सार्थक मान.
प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार.
प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार.
ए नाही कुणाचे कुणी, तुझे नव्हे रे कुणी.
हे नाही कुणाचे कुणी, तुझे नव्हे रे कोणी.
ए अंती जाशील एकल प्राण्या माझे माझे म्हणून, अंती जाशील एकल प्राण्या माझे माझे म्हणून,
हे अंतील जाशील एकल प्राण्या माझे माझे म्हणून, अंतील जाशील एकल प्राण्या माझे माझे म्हणून.
माझे माझे म्हणोनी म्हणो.
इकडं बापूजीने सांगितलंय भाई.
आई वडिलांची तेरवी म्हणा, गंगा पूजन म्हणा, पुण्यतिथी म्हणा.